बाजारला जाणार तेव्हा आपण जाऊन वृंदावनामध्ये त्यांची वाट अडवून त्यांना आपली माहिती दिली पाहिजे, किंवा जो बाजार मथुरेला भरतो तो बाजार आपल्या गोकुळात भरला पाहिजे. आपल्या गाई म्हैशीबद्दल त्यांना समजावून सांगतो, त्यासाठी मला वृंदावनात गेलं पाहिजे. जातो. थांबा, मी तुम्हाला थांबवलं का? काय ग?
बोला.
तुझं नाव काय?
माझं नाव दुर्पा.
धुरपा.
दुर्पा नाव आहे माझं.
वेडे, द्रौपदी म्हणायचं.
द्रुपदी वे, बरं द्रुपदी असू दे.
हा बरं, ठीक आहे. नवऱ्याचं नाव?
नवऱ्याचं नाव गुलाब.
गुलाब म्हणजे दोन्ही लाईनमध्ये बसणार आहे.
गुलाब लवाराचा व.
आणि द्रौपदी त्याची तू बायको आणि आडनाव
हा, लवाराचा.
झालं चांगलं. वेडे, मी तुला एक विचारणार.
बोला की हो.
तुमची लग्न झाली
लग्न काल झाले की?
का झाली? म्हातारी झालीस तू.
होय, म्हातारी झाली, पहिला गेला निघून, म्हणताना लगीन केलं मी काल.
म्हणजे प्रत्येकीला नवरी आहे.
हाय की.
तुम्ही बायका
नऊ आहे का? नऊ जणी बायका आहे.
9 जणी बायका.
हा, दोघी तिघे गेले त्या उसात चांगलायला, मी एकटीच गावली तुम्हाला.
हा ठीक आहे. नवरा आहे तुला?
नवरा असल्याशिवाय मी इथं कुकली होईल का?
ठीक आहे.
कुकूर राहिलंय आज माझं.
बर, तू नवऱ्याला हाक कशी मारती आहेस?
हा. अ या की वर अशी म्हणते.
अगं वेडे, या की हो, हे उग्र शब्द झाले.
या की आहो जाऊ बोलून चालत नाही. नवरा आगाव आहे व.
अहो पतिदेवा. कसं?
आव पती देवा.
पतिदेवा.
बर, पती देवा असू दे.
ठीक आहे. अहो पतिदेवा का म्हणायचं?
आहो पतिदेवा का?
त्याची भानगड अशी आहे की पती आणि देव.
हा,
आईला कुणी देव म्हटलंय? बापाला कुणी देव म्हटलंय?
नाही
भावाला कुणी देव म्हटलंय?
नाही.
मग पतीलाच देव का?
देव सरळ असला तर बरा.
पती हा परमेश्वर जाणणाऱ्या स्त्रीचं खरं दैवत पती.
हा,
ज्या स्त्रीनं पतीची सेवा अंतकरणापासून केली तिच्या घरी प्रत्यक्ष भगवंतानं पाणी वाहिलं.
पांडुरंगानं पाणी वाहिलं.
वाहिलं. असा पतिव्रतेचा महिमा श्रेष्ठ असून सती सावित्रीनं पतीचा प्राण परमेश्वरापासून परत आणला.
बर. हा,
पतिव्रतेच्या महान पुण्यानं पाप्याला सुद्धा परमेश्वराच्या पदरी पोहोचता येतं.
वा देवा.
नवरा तुमचा, पण मला ओळखलंस?
हा, ओळखलं की मी.
कोण?
नेवरती महाराज.
हे हरामखोर, फिरताना थांबतो काय तर?
मला तर काय माहिती हो, मला काय माहिती नाही, सांगा तुम्ही ओळख हो.
ऐक माझी ओळख.
हा
मी नंदाचा काना, यशोदेचा बाळताना, आडवितो गोपिकानाथ, मी या वृंदावनात, मठ फोडून मारुनी खडा, अभिमान सोडा गवळणीत, मायबाप दोघांना ठेवूनी बंदीखाना, मारुनी सात जना, आठवा मी कृष्णताना, मारुनी कंसाला दिला मी लढा, अभिमान सोडा गवळणी.
हा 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 हा.
मायबाप दोघांना ठेवूनी बंदीखाना, मारुनी सात जना, आठवा मी कृष्णताना, मारुनी कंसाला दिला मी लढा, अभिमान सोडा गवळणी.
हा.
शाहीर रामहारी भाट अभिमान नसावा दाट, उमा बाबाजीची वाट, सुगंध सावळस करण सांभाळली नीट, पेड सावळस गोडीचा पेढा, अभिमान सोडा गवळणी.
बाप.
अष्ट अवतार राधेसाठी हा, अष्ट अवतार राधेसाठी नेहमी असतो भक्ता पाठी. अष्ट अवतार राधेसाठी नेहमी असतो भक्ता पाठी. भवगुणी नारी मी ब्रह्मचारी, लेकुरी हिसारी त्यात मी मुरारी, सारथी अर्जुनाच्या साठी आ, सारथी अर्जुनाच्या साठी नेहमी असतो भक्ता पाठी. सारथी अर्जुनाच्या साठी नेहमी असतो भक्ता पाठी. जय राम हरी ऐका नर नारी, आत्महांतरी असवा चराचरी. जय राम हरी ऐका नर नारी, आत्महांतरी असवा चराचरी. गुणी राम भाट पोटी हा, गुणी राम भाट पोटी शिव संपानावा साठी. गुणी राम भाट पोटी शिव संभा नावासाठी.
बोला देवा, आम्ही देवाला ओळखलंच नाही, आता ओळख लागली.
आता ओळख लागली.
हा.
आता एक करा, तुमचा मार्ग मुक्त करून घ्यायचा असेल तर पहिली भक्ती, भक्तीशिवाय तुमची मुक्ती नाही.
हा. बरोबर आहे देवा.
पहिली भक्ती कर. तू देवाची भक्ती करतेस ना, त्या पद्धतीनं आता भक्ती कर.
होय होय होय. बर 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 बर.
हा सुभाष.
सोड सोड हरी, सोड सोड हरी, जाऊ दे रे घरी मला, जायाच मथुरा बाजारी मला, जायाच मथुरा बाजारी मला, जायाच मथुरा बाजारी. खाली काढलं चालतंय. हा. सोड सोड हारी, सोड सोड हारी, जाऊ दे रे घरी मला, जायाच मथुरा बाजारी मला, जायाच मथुरा बाजारी मला, जायाच मथुरा बाजारी. कारे धरिलासी माझा घोळ, कारे धरिलासी माझा घोळ, घरी आहे ताने बाळ, घरी आहे ताने बाळ, रडू रडून रे, रडू रडून रे, होईल गायाळ मला, जायाच मथुरा बाजारी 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 मला, जायाच मथुरा बाजारी. कारे धरिलासी माझा हात, कारे धरिलासी माझा हात, पती माझा आहे घरात, पती माझा आहे घरात, मारू मारून मारू मारूनी करील बेजार मला. जायाच मथुरा बाजारी मला, जायाच मथुरा बाजारी मला, जायाच मथुरा बाजारी मला.
जायचं मथुरा बाजारी मला, जायचं मथुरा बाजारी मला, जायचं मथुरा बाजारी.
एक जनार्दनी गवळण राधा, एक जनार्दनी गवळण राधा, नको लागूस हरीच्या नादा, नको लागूस हरीच्या नादा, मारू मारूनी मारू मारूनी करील बेजार मला. जायाच मथुरा बाजारी मला, जायाच मथुरा बाजारी मला, जायाच मथुरा बाजारी मला, जायाच
मथुरा बाजारी मला, जायचं मथुरा बाजारी मला, जायचं मथुरा बाजारी.
कारे धरिलासी माझा घोळ, कारे धरिलासी माझा घोळ, घरी आहे ताने बाळ, घरी आहे ताने बाळ, रडू रडून रे, रडू रडून रे, होईल घायाळ मला. जायाच मथुरा बाजारी मला, जायाच मथुरा बाजारी मला, जायाच मथुरा बाजारी.
जायचं मथुरा बाजारी मला, जायचं मथुरा बाजारी मला, जायचं मथुरा बाजारी.
देवा, आता मला मला जाऊ द्या आता.
अरे, तुझं तानबाळ घरी रडतंय म्हणून सांगतेस म्हणून तुला सोडतो.
अहो, लय लहान आहे व.
ठीक आहे, जा.
हा.